सर्वांना सप्रेम शिवशरणात. मी शिवभक्तपरायण vishwanath swami Maharaj penurkar. आपण सर्वजण पदयात्रेने श्री मन्मथ माऊलीच्या या यात्रेमध्ये कपिलधार येथे मन्मथ माऊलीच्या दर्शनासाठी आलात. सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. काही जणांच्या मनामध्ये असा प्रश्न होता आणि आहे की कार्तिक पौर्णिमेला मन्मथ माऊलीचा समाधी सोहळा पण नाही आणि जन्मोत्सव सोहळा पण नाही, पण एवढी मोठी यात्रा अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून भरते, का भरत असावी? तर याचं विशेष महत्त्व म्हणजे असं आहे की कार्तिक शुद्ध पौर्णिमा कृतिका नक्षत्रावरती सुरू होते आणि हा कार्तिक स्वामीचा अवतार श्री संत शिरोमणी मन्मथ माऊली आहे असं अभंगाच्या माध्यमातून जुन्या साधू संतांनी सांगितलेलं आहे, प्रमाण पण दिलेली आहे. पण ह्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जेवढे काही संत शिवसंत लक्ष्मण महाराजांपासून, गंगाधर स्वामी वडांगळीकर महाराजांपासून ते चन्ना महाराजांपर्यंत ज्या ज्या साधू संतांनी प्रत्येक असणाऱ्या कार्तिक पौर्णिमेला दर्शनासाठी आल्याच्या नंतर त्यांना तो साक्षात्कार झालेला आहे. ज्यावेळेस अनेक शिष्यांसमवेत रामानंद सदाशिव, लिंगेश्वर महाराज, जीवन स्वामी या सर्वांना कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शिवसाक्षात्कार करून दाखवला. परब्रह्म परमेश्वर भगवान शिवशंकर तथा त्यांचे पुत्र असणारे कार्तिक स्वामी तेच आहेत असंही दाखवून दिलं आहे. आणि तो दिवस म्हणजे सर्वांनी आठवणीत ठेवला आणि तिथून यात्रा पुढे सुरू झाली. सर्वजण त्या दर्शनाला यावी. आणि तसेच महान शिवसंत हानेगावचे गुरुपाद महाराज ज्यावेळेस मन्मथ माऊलीच्या दर्शनाला आले आणि त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली मन्मथ माऊलीला पाहण्याची, त्यांनी हात जोडे म्हणले, हे देवा मन्मथराया, काही करा पण मला तुमचं दर्शन करायचंय. आणि त्यावेळेस मन्मथ माऊलींनी चमत्कार दाखवला. सुंदर वर्णन त्यांनी एका अभंगामध्ये पण केलेलं आहे की त्यांच्या हातामध्ये झोळी आहे, हातामध्ये काठी आहे, सुवर्ण रत्न भरीत असे खडावे आहेत, सुंदर असं स्वरूप आहे, भगवान शंकरासारखे दिसतात, पाहून आनंद झाला म्हणतात. आणि जसं जसं त्यांना मिळाले असं अनेक जे संत गेलेले आहेत त्या संतांना तो मन्मथ माऊलीचा या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तो साक्षात्कार पाहायला मिळाला. आणि ह्या दिवशी गेल्याच्या नंतर जे जे माणसाच्या मनामध्ये, भक्तांच्या मनामध्ये जे काही इच्छा असतात ते पूर्ण होतात. जे साकडे असतात, ज्याला आपण नवस म्हणतो, ते नवसही पूर्ण होतात. ज्या भक्तीच्या पोटी त्या मन्मथ माऊलीच्या दारामध्ये गेल्याच्या नंतर मनामध्ये कोणत्या प्रकारची जी इच्छा आहे, आस आहे, त्या देवाला मागण्याच्या आधीच तो परमेश्वर शिव परमात्मा अंश संत शिरोमणी मन्मथ माऊली पूर्ण करतात. म्हणून ही असणारी यात्रा शेकडो वर्षापासून भरत आलेली आणि लाखोंच्या संख्येने आज भक्त तिथे जमा होतात. तेच कार्य राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी त्यांच्या हाकेला सर्व भक्तांनी भाव देऊन सर्वजण जमा होतात. आज तसेच ती प्रथा परंपरा पार पडत आहे आणि लाखोंच्या संख्येने, पूर्वीपेक्षा आताच्या या काळात जास्त लाखोंच्या संख्येने भाविक भक्त जमा होतात. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि असंच प्रत्येक वर्षी आपण सर्वजण लहान लेकरांसमवेत तिथे मन्मथ माऊलीच्या दारामध्ये उपस्थित व्हा आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवा. तेवढाच माझ्या मन्मथ माऊलीला सुद्धा आनंद होईल. सर्वांना सप्रेम शिवशरणार्थ.